नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात सेव्हन स्टार न्यूज.
सध्या द्राक्ष हंगाम सुरू आहे. सांगली जिल्ह्यातील बरेच शेतकरी द्राक्ष बेदाणा करतात. बेदाणा, मिरची, डाळिंब अशा फळपिकांना पॅकिंग करण्यासाठी जे बॉक्स लागतात तो box Balaji packaging and industries उद्योग समूह पुरवतो. नुकतेच रोहितदादा पाटील यांच्या प्रयत्नातून व तासगाव कवठे महांकाळच्या आमदार सुमनताई पाटील यांच्या मार्गदर्शनातून योगेवाडी, तालुका तासगाव येथे एम I D C मंजूर झाली आहे. या पार्श्वभूमीवर रोहित पाटील यांनी भेट दिलेली चर्चेत आली आहे. त्यांनी भेट देत उद्योजक प्रशांत पाटील यांच्याकडून उद्योगाची सर्व माहिती करून घेतली. तसेच योगेवाडीमधील एम I D सीमध्ये नवनवीन उद्योग यावेत यासाठी रोहितदादा प्रयत्न करीत आहेत व यातून रोजगार निर्मिती होऊन युवकांना रोजगार मिळावा हा रोहित पाटील यांचा मानस आहे. सुनील पाटील, seven star news, Miraj.